नमस्कार. देवघर बनवताना व पूजा करताना काही बाबींकडे लक्ष देणे गरजेचे आहे. देवघर वरून नेहमी चपटे असावे. देवघर ईशान्य कोपऱ्यात असायला पाहिजे. हे शक्य नसेल तर पूर्व किंवा पश्चिम दिशेला असायलाच पाहिजे. देवघरात कुलदेवता, देवी, अन्नपूर्णा, गणपती, श्रीयंत्राची स्थापना करायला पाहिजे. महत्त्वाची सूचना: तीर्थक्षेत्रातून विकत घेतलेल्या वस्तू देवघरात ठेवणे टाळायला हव्यात. पारंपरिक मूर्तीचीच पूजा केली पाहिजे. मूर्तीची स्थापना आसनावर करून पूजा करताना देखील आसनावर बसून पूजा केली पाहिजे. देवघरातील मूर्ती ही 4 इंचाहून जास्त उंच नको. देवघरात नाचणारे गणपती, तांडव करत असलेले शंकर, वध करताना कालिका आदी मूर्ती किंवा फोटो ठेवू नये. देवघरात महादेवाच्या लिंगाच्या रूपात आराधना केली पाहिजे, मूर्तीच्या स्वरूपात नाही. पूजा करताना तोंड उत्तर किंवा पूर्वेकडेच असायला पाहिजे. दिवा आग्नेय कोपऱ्यात, देवघराच्या आग्नेय कोपऱ्यात असायला पाहिजे. पाणी उत्तरेकडे ठेवायला पाहिजे. पूजेत शंख, घंटीचा उपयोग जरूर करावा. निर्माल्य, पुष्प, नारळ इत्यादी पूजेनंतर विसर्जित केले पाहिजेत. ते घरात ठेवणे वर्जित आहे. पूजेचे पवित्र जल घराच्या प्रत्येक कोपऱ्यात शिंपडायला पाहिजे. नैवेद्य नेहमी गोड वस्तूंचाच दाखवावा. खंडित झालेल्या मूर्तीचे विसर्जन केले पाहिजे. विसर्जनाच्या अगोदर त्यांना नैवेद्य दाखवावा. देवघर व देव्हारा कसा व कोणत्या दिशेला असावा याचे मार्गदर्शन. प्रत्येक कुटुंबाच्या घरी देव्हारा असणे आवश्यक आहे. ज्या घरात देव्हारा नाही ते घर आध्यात्मिकदृष्ट्या स्मशानवत आहे. आपल्या आई वडिलांपासून मुलगा जरी स्वतंत्र राहत असेल तरी त्याला आपल्या नवीन कुटुंबात स्वतंत्र देव्हारा असणे आवश्यक आहे. देवपूजेशिवाय कौटुंबिक जीवन हे एक प्रकारे असुरी जीवनच असते. ईश्वरी साक्षीने चाललेला संसार हा प्रत्यक्ष लक्ष्मीनारायणाचाच संसार असतो. ज्या घरात ईश्वराची नित्यपूजा अधिष्ठान होत नाही ते एक प्रकारे चतुष्पादाचा म्हणजे पशुतुल्य संसारी जीवन असते. कुटुंबाचे सर्व व्यवहार हे ईश्वर साक्षीने व्हावेत. ईश्वराचे अधिष्ठान हे ईशान्य दिशेला असल्यामुळे देव्हाऱ्याची योग्य जागा ही ईशान्य कोपऱ्यातच असावी.
वास्तूच्या ईशान्य कोपऱ्यात देव्हाऱ्याचे तोंड पश्चिमेस असले तरी चालते. ईशान्य कोपरा शक्य नसल्यास पूर्व पश्चिम तोंड करून देव्हारा चालेल, परंतु शक्यतो ईशान्य कोपराच हवा. देव्हारा वास्तूच्या अगर त्या खोलीच्या दक्षिण भिंतीजवळ अगर नैऋत्य कोपऱ्यात केव्हाही असू नये, असल्यास अतिपीडा उद्भवतात. देव्हारा शयनगृहात सुद्धा नसावा. जर शक्य नसेल तर निदान देव्हाऱ्यासमोर तात्पुरता लाकडी पार्टिशनची व्यवस्था कायमस्वरूपी करावी. पूजाघराच्या वर अगर खाली शौचालय अजिबात नसावे. देवाचे फोटो दक्षिण भिंतीला लावू नयेत. पशु पक्षी महाभारताचे युद्ध प्रसंगाची चित्रे लावू नयेत. देव्हाऱ्याच्या अगदी समोर तिजोरी नसावी. पूजाघराच्या प्रवेशद्वारासमोर देवाचे फोटो अजिबात लावू नयेत. पूजाघरास उंबरठा अवश्य असावा. आपण फ्लॅटमध्ये राहत असाल तर तो भिंतीवर बसवू शकता, फक्त त्याच्या खाली लाकडी फळी ठोकून घेणे. देव्हाऱ्याच्या वरती निर्माल्य माळा असू नयेत, तसेच कोणत्याही प्रकारची अडगळ असू नये. पूजाघर भिंतीत कोरून करू नये, अगर देव्हारा संपूर्ण भिंतीत चिटकवून ठेवू नये. पूजाघरात अडळीच्या वस्तू ठेवू नयेत. प्राचीन मूर्त्यांचे भग्न अवशेष पूजाघरात ठेवू नयेत. देव्हाऱ्यात कमीत कमी मूर्ती असाव्यात. कुलदेवीचा टाक, मूर्ती अथवा तस्वीर, इष्टदेवताचा फोटो अगर मूर्ती, लंगडा बाळकृष्ण, नदी व नागविरहित शंकराची पिंड, काळ्या दगडाची किंवा पारद शिवलिंग असावे. एकाच देवाच्या दोन अगर जास्त मूर्ती पूजेत असू नयेत. त्या दोन्ही एकही कार्य करत नाहीत. मात्र एकाच देवतेची मूर्ती किंवा फोटो असेल तर हरकत नाही. दत्तक गेलेल्या घराण्याचे अगर बुडीत घराण्याचे वंशज नसलेले घराणे देवघरात अजिबात पूजा करू नये. ते सर्वच विधिवत विसर्जन करून नवीन देव करावेत. सोन्याचे देव असतील तरीही विसर्जन करावे, नाहीतर पूजकाची सुद्धा वंशबुडी होते. देव्हाऱ्यात भगवान शंकराची मूर्ती अगर फोटो पूजू नयेत. घराचे वातावरण स्मशानवत होईल, कारण भगवान शंकराचे सगुण रूप स्मशानातच तांडव नृत्य स्वरूपात मानले जाते. संसारी माणसाने मारुतीचे देव्हाऱ्यात पूजा करू नये. कुटुंबाचा वंश खंडित होण्याची शक्यता असते. देव्हाऱ्यात शनीची सुद्धा पूजा करू नये. सर्व जीवन संकटमय अतिउदास राहते. घरात मारुतीचा फोटो कुठेही असल्यास चालेल, पण देव्हाऱ्यात ठेवू नको.
मुंजाची पूजासुद्धा करू नयेत, त्यामुळे इतर देवदेवता आपले काम करत नाहीत. शिवाय त्या मुंजास सद्गतीपासून बंधनात अडकविल्यामुळे पूजा करूनही त्याचे फक्त शापच मिळतात. देव्हाऱ्यात गायत्री मातेची पूजासुद्धा करू नये, कारण गायत्री मातेचे स्वरूप पराकोटीचे पवित्र असून त्यांचे शिवाशिव पाळणे खूप कठीण आहे. विटळाशी स्त्रीची छाया देखील त्यांच्यावर पडलेली चालत नाही. देवघरात कालभैरवाची पूजा देखील निषिद्ध आहे. ते यम असून स्वभाव अतिउग्र व कडक आहे. म्हसोबासुद्धा देवघरात पूजू नये, त्यामुळे कुलदेवीचे छत्र कुटुंबावर राहत नाही. कुटुंब नित्य अनेक संकटांनी पीडित असते. देव्हाऱ्यात पिराची अगर पिरांच्या चिन्हाची पूजा करू नये, त्यामुळे इतर हिंदू देवदेवतांची कृपा लाभत नाही. गुरु व शिष्य यांची एकाच वेळी पूजा करू नये, शिष्याचा कोप होतो. देवतेच्या मूर्ती शोभेसाठी शोकेसमध्ये ठेवू नयेत, नाहीतर ते आपली शोभा करतात.